नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. 365 दिवस 365 स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो आणि आज आपल्या सोबत आहेत ॲडव्होकेट शिवांगी झरकर मॅडम, ज्या United Marathi International Chamber of कॉमर्सच्या प्रेसिडेंट आणि लीगल डायरेक्टर आहेत. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं सांगा.
जीवन प्रवास म्हणजे असा होता की सांगू शकते की एक इंजिनियर जी एक जॉब करते आणि जॉब करता करता तिला एखाद्या startup ची आयडिया येते आणि अगदी घरामध्ये तर असं काही प्रॉब्लेम नव्हता फॅमिली बॅकग्राऊंडमध्ये की म्हणतात ना उद्योग क्षेत्रामध्ये यायचं. पण मी उद्योग क्षेत्रामध्ये आले, माझी स्वतःची सॉफ्टवेअर कंपनी होती. त्या सॉफ्टवेअर कंपनी बरोबर मी लीगल म्हणजे म्हणतात ना business कन्सल्टन्सीचं करत होते. पण असा एक मोड आला माझ्या आयुष्यामध्ये की प्रॉपर लीगल डॉक्युमेंट्स नसल्यामुळे माझा साधारणपणे एक 20 ते 25 लाखाचं नुकसान झालं. आणि जो माझा जो business होता IT company रिलेटेडचा, तो माझा पूर्णपणे ठप्प झाला आणि म्हणजे अगदीच ते मायनसमध्ये मी आले. आणि त्यावेळी ठरवलं की आपण स्वतःचं काहीतरी करायचं, असं काही म्हणतात ना वेगळं करिअर हवं आपल्याला आयुष्यात की ज्याच्यामध्ये ऑथॉरिटी असेल. आणि त्याचबरोबर मी लीगल एज्युकेशनला सुरुवात केली. माझी LLB मी कंप्लीट केली आणि LLB complete करण्याचा उद्देश हा होता की लीगल नॉलेज हवं होतं, पण ॲडव्होकेट बनावं अशी काही इच्छा नव्हती. पण त्या क्षेत्रामध्ये आल्यानंतर समजलं की ह्या क्षेत्रामध्ये खूप काही स्कोप आहे आणि मग LLB complete करून मी स्वतःची प्रॅक्टिस सुरू केली. त्यानंतर मी business लॉमध्ये माझं LLM complete केलं आणि जर्नी चालू आहे. आता CS executive झालेलं आहे आणि CS final बाकी आहे, तर त्याच्यासाठी मी प्रयत्न करते आहे. हा माझा साधासा एक सोपासा म्हणजे एका सामान्य नोकरीदार वर्गापासून ते आज एका ॲडव्होकेट पर्यंत येण्याचा प्रवास होता.
तुम्हाला खूप पहिल्यापासून ओळखते, तर मला माहिती आहे की तुमचा अभ्यास करण्याचा जो दृष्टिकोन आहे तो खूप खूप चांगला आहे, कारण का प्रत्येक वेळेला तुम्ही नवं काहीतरी शिकत असता, नवी डिग्री घेत असतात. तर हे कसं करतात हे तुम्हालाच माहिती आहे, कारण का इंजिनियर आहात तुम्ही, MBA आहात, आता ॲडव्होकेट आणि आता CS म्हणताय. तर हे खरंच खूप कठीण आहे अभ्यास करणं आणि स्वतःचा व्यवसाय करणं. तर आता आपण चेंबर ऑफ कॉमर्स बद्दल बोलतोय, तर चेंबर ऑफ कॉमर्स म्हणजे नक्की काय, त्याच्याबद्दल सांगा का आणि ते काय काम करतं, त्याचा उपयोग काय आहे?
कसं असतं माहितीये का की आपल्याला जनरली जो business म्हणजे उद्योजक जो आहे, ऑन्टरप्रेनर्स आहे, त्याच्यासाठी एक काहीतरी अशी संस्था हवी असते. पण आपल्याकडे ज्या संस्था हा प्रकार आहे, महाराष्ट्र ट्रस्ट ऍक्ट याच्याप्रमाणे ज्या काही होतात, ज्या संस्था तुमच्या NGO मध्ये किंवा ट्रस्टमध्ये होतात किंवा सोसायटी निर्माण होतात, तिथे स्पेशली असं काही प्रोव्हिजन नाहीये business चेंबरचं की जेणेकरून तुम्ही नॅशनली आणि इंटरनॅशनली जाऊ शकाल.
आणि तिथेच ही कल्पना येते म्हणतात ना चेंबर ऑफ कॉमर्सची. आता वेगवेगळे उद्योजक ग्रुप आहेत, वेगवेगळ्या उद्योजक लॉबी आहेत, पण त्यांच्यासाठी म्हणून असं म्हणू शकतो की हे जे छोटे छोटे घटक आहेत तर त्यांच्यासाठी एक अम्ब्रेला किंवा एक छत्री बनण्याचं काम हे चेंबर ऑफ कॉमर्स करते. ते एकत्र घेऊन तुम्हाला इंडियामध्ये जर अगदी इंडियाच्या बाहेर असेल तर बाहेरच्या देशामध्ये रिप्रेझेंट करू शकते. तर चेंबर ऑफ कॉमर्सचे वास्ट बेनिफिट आहे. अगदी जर गावचा माणूस आहे त्याला शहरात यायचं असेल उद्योगासाठी तर चेंबर ऑफ कॉमर्स उपयोगाला आहे. शहराचा असेल, देशभरात जायचं असेल तर चेंबर ऑफ कॉमर्स उपयोगाला आहे. आणि जर देशातला माणूस आहे आणि त्याला एक्सपोर्टमध्ये, इंटरनॅशनल business मध्ये किंवा फॉरेन ट्रेड्समध्ये इंटरेस्ट असेल तर तिथे तो जाऊ शकतो चेंबर ऑफ कॉमर्सच्या माध्यमातून.
United Marathi International Chamber of कॉमर्सची स्थापना कशी झाली, त्याची सुरुवात कशी झाली, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
ही तर एक खूप मोठी स्टोरी आहे आणि त्याच्यामध्ये मे बी तुम्हाला सुद्धा त्याच्यातल्या काही गोष्टीची आयडिया आहे की तीन मित्रांची स्टोरी आहे ही. असे तीन फ्रेंड्स म्हणू शकतात, फाउंडर्स म्हणू शकतात, जे एक मी मराठी व्यावसायिक एकीकरण समिती या माध्यमातून एक म्हणतात ना ग्रुप चालवत होते आणि त्याच्याच बरोबर ते उद्योजकता दिवस हा पण सेलिब्रेट करत होते. पण त्याला कुठेतरी आहे ना फक्त कमी होती की एक प्रोफेशनलिझमची आणि त्याला पुढे नेण्याची. त्याच्यामध्ये एक पर्सन असे होते की त्यांना ट्रस्ट किंवा एखादं प्रतिष्ठान म्हणतात ना निर्माण करायचं नव्हतं, त्यांना निर्माण करायचं होतं चेंबर ऑफ कॉमर्स. ते बाकीच्या म्हणजे मराठी किंवा महाराष्ट्रीयन कम्युनिटी सोडून ज्या बाकीच्या देशामधल्या कम्युनिटी आहे किंवा मायनॉरिटीच्या कम्युनिटी आहे त्यांना ते बघत होते. त्यांचे चेंबर ऑफ कॉमर्स हे जे त्यांच्या म्हणतात ना कम्युनिटीला जो सपोर्ट करतायत, जर फायनान्शियली प्रॉब्लेम आला तर त्याच्यासाठी फंड एकत्र करतायत. तर त्यातून कुठेतरी ही कल्पना झाली की आपण म्हणतात ना की नॉर्मल ट्रस्टला किंवा नॉर्मल संस्था जशी असते त्याच्यामध्ये न जाता आपण चेंबर ऑफ कॉमर्स म्हणजे सेक्शन 8 मध्ये जायचं आणि त्याच्या रिलेटेड काम करायचं देशामध्ये आणि इंटरनॅशनली. त्यातूनच ही United Marathi International Chamber of Commerce ही कल्पना उदयास आली.
तर हे चेंबर ऑफ कॉमर्सचा नक्की उद्योजकांना कसा फायदा होतो त्याच्याबद्दल थोडं सांगा.
आता कसं आहे की चेंबर ऑफ कॉमर्स म्हणजे चेंबर ऑफ कॉमर्स, आता मी थोडंसं एक हिस्ट्री हे सांगेन. ज्या वेळेला ब्रिटिश काळ आपल्याकडे होता त्यावेळेला जी कंपनी रजिस्टर व्हायच्या, आता हे तर आपल्याला सर्व माहिती आहे की लिगल सिस्टम जे आहे हे ब्रिटिश लोकांनी आपल्याकडे आणलेलं आहे. आणि त्या काळामध्ये छोटे छोटे जे ग्रुप आहेत ज्या कंपनी रजिस्टर करायचे किंवा त्यावेळेला प्रोप्रायटरशिप असा प्रकार नव्हता, त्यावेळेला एक तर कंपनी असायची किंवा मग इंडिव्हिज्युअली सेल्फ एम्प्लॉईड लोक असायचे. तर त्या काळचे जे लोक होते ज्यांच्या कंपनी रजिस्टर होत्या, ज्या जुन्या अजून सुद्धा रजिस्टर आहेत, आणि त्या कंपनीने एक विचार केला की आपल्याला जर गव्हर्नमेंटकडून, ब्रिटिशांकडून जर काही फॅसिलिटीज घ्यायच्या असतील जर आपल्याला काही कम्युनिटी वाईज जर काही स्कीम घ्यायच्या असतील तर त्याच्यासाठी एक ग्रुप असणं गरजेचं आहे आणि त्यातून त्यांनी चेंबर ऑफ कॉमर्स मधून जो कॉन्सेप्ट हा निर्माण झाला. त्यात आता जर कॉमर्स आपण जर त्याच गोष्टीला जर आपण म्हटलं तर गव्हर्नमेंटच्या लाखो स्कीम असतात, प्रत्येक राज्यासाठी वेगळी असते, प्रत्येक शहरासाठी वेगळी असते, प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगळी असते. त्याचबरोबर सेंट्रलच्या स्कीम असतात आणि नॅशनली आणि इंटरनॅशनली पॉलिसीच्या सुद्धा स्कीम असतात. पण प्रश्न असा असतो की गव्हर्नमेंटला त्या स्कीम सामान्य माणसांपर्यंत पोहोचवता येत नाही. मग हे चेंबर ऑफ कॉमर्स हे माध्यम असतं, अशा काही ज्या स्कीम आहेत, अशा काही लोन आहेत, अशा काही फंडच्या स्कीम आहेत, तर त्या गोष्टी जे उद्योजक आहेत त्यांना पोहोचवण्याचा. तो हा एक भाग झाला चेंबर ऑफ कॉमर्सच्या बेनिफिट्समध्ये किंवा USP मध्ये. सेकंड म्हणजे चेंबर ऑफ कॉमर्स मधून तुम्ही जर इंटरनॅशनल जायचं असेल तुम्हाला आणि तुमचे जे लायसन्सेस क्लिअर असतील तर तुम्ही त्या पद्धतीने म्हणतात ना इंटरनॅशनली सुद्धा जाऊ शकतात आणि त्याचं रिफंड हे गव्हर्नमेंटकडून घेऊ शकतात. तर हे बेसिक दोन मेजर बेनिफिट आहेत जर चेंबर ऑफ कॉमर्सच्या माध्यमातून तुम्हाला जायचं असेल तर. तिसरा एक बेनिफिट आहे जो शॉर्टमध्ये आहे, अगदी सांगते की जर सपोज आज तुम्हाला व्यवसाय करायचा आहे अब्रॉडमध्ये, तुम्हाला त्या देशातल्या, बरोबर आहे, अँबॅसिडर्सशी कॉन्टॅक्ट करायचा आहे, तिथूनच्या चेंबर ऑफ कॉमर्सशी कॉन्टॅक्ट करायचा आहे, तर तुम्ही जर इंडिव्हिज्युअली गेलात तर उद्या तुमचे जर पैसे जे आहेत फसण्याचे चान्सेस असतात. कधी कधी तुम्हाला आयडिया नसते की ते रिकवर कसे करायचे. मग त्या ह्याच्यामध्ये क्रुशल रोल चेंबर ऑफ कॉमर्सचा येतो. जर ते चेंबर ऑफ कॉमर्स दुसऱ्या चेंबर ऑफ कॉमर्सशी जर टायअपमध्ये असेल तर त्यातून तुमचे जे फंड्स वगैरे आहेत हे एकदम रिलीज होणं सोपं होऊन जातं किंवा इतर देशांच्या अँबॅसेडर्स बरोबर बोलणं सोपं होऊन जातं. त्यामुळे एक असं म्हणू शकतो आपण की चेंबर ऑफ कॉमर्स he extended body किंवा एक्सटेंडेड हँड आहे गव्हर्नमेंटचा, जो लोकांसाठी काम करत असतो. बाकी तर इतर बेनिफिट आपण मीटिंग्स म्हणतो किंवा सेमिनार, समिट किंवा बाकी काही कोलॅबरेटिव्हली या गोष्टी करणं, या तर आहेतच त्याच्यामध्ये बेनिफिट्स.
तर नक्की कोणते उद्योजक ह्याच्यामध्ये मेंबर होऊ शकतात किंवा कोणत्या संस्था ह्याच्यामध्ये मेंबर होऊ शकतात त्याच्याबद्दल थोडं सांगा.
खूप छान आहे एक प्रश्न. असं म्हणाल तर जो business करतो किंवा जो प्रोफेशनल आहे तो सर्वच जॉईन होतो. पण जर आमच्या ह्याच्यामध्ये जर आम्ही कॅटेगरीज पकडल्या तर आम्ही एक मायक्रो इंडस्ट्री आमच्याकडे म्हणजे ज्या सेल्फ हेल्प ग्रुप आहेत, म्हणजे बचत गट आहेत किंवा सेल्फ एम्प्लॉईड लेडीज आहेत जे स्वयंरोजगार करतात, त्यांच्यासाठी आमचं एक स्पेशल आम्ही विंग ठेवलेली आहे की जेणेकरून गव्हर्नमेंटच्या स्कीम किंवा गव्हर्नमेंटचे जे आपण म्हणू शकतो एक्झिबिशन्स होतात त्याच्यामध्ये त्यांना स्टॉल मिळावे. गव्हर्नमेंटकडून फ्री स्टॉल असतात, ते लोकांपर्यंत पोहोचत नाही, तर त्यांच्यासाठी तसा बेनिफिट असणारा एक भाग आहे. सेकंड जे आहे जे आपण म्हणू शकतो SME class म्हणू शकतो, तर SME क्लासमध्ये प्रोफेशनल्स आणि जे म्हणू शकतो प्रोप्रायटरी उद्योजक आहेत ते त्याच्यामध्ये जॉईन होऊ शकतात. आणि तिसरा म्हणजे इलाइट. इलाइटमध्ये आपण म्हणू शकतो की जर आपण LLP आहोत, आपण प्रायव्हेट लिमिटेड आहोत, आपण असं म्हणू शकतो जर लिमिटेड कंपनी आहे, तर त्यांचे विषय वेगळे आहेत. त्यांना तिथे त्यांचे जे फंड्स आहेत, त्यांना जागा हव्या आहेत गव्हर्नमेंटकडून, त्यांना MIDC project करायचा आहे किंवा त्यांना एक्सपोर्टमध्ये जायचं आहे, तर त्यांचे विषय वेगळे आहेत, तर त्यांच्यासाठी आपण हेल्प करतो. तर आपण असं म्हणू शकतो की पिन टू पियानो आपल्याकडे लहान अगदी उद्योजक म्हणजे बाळ जन्माला आल्यापासून ते म्हणतात ना अगदी वृद्ध होईपर्यंतचा, म्हणजे अशा कुठलाही business आपल्याकडे जॉईन होऊ शकतो.
तर मॅडम, जसं आता आपण चेंबर्स बद्दल बोलतोय, तसे अनेक चेंबर्स आहेत आता एक्झिस्टिंग मध्ये, मग ते महाराष्ट्र चेंबर असू दे किंवा इतर अनेक चेंबर्स आहेत, इंटरनॅशनल चेंबर्स आहेत, IMC आहेत, अनेक बॉम्बे चेंबर्स आहेत, अनेक चेंबर्स आहेत. तर आपल्या चेंबरमध्ये आणि या चेंबरमध्ये डिफरन्स काय आहे, तुमच्या सर्व्हिसेसमध्ये डिफरन्स काय आहे, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
नक्कीच. आपण असं म्हणू शकतो सगळे चेंबर्स आमचे भावंड आहेत, बरोबर आहे. पण ज्या वेळेला आता युमिकची गोष्ट केली तर युमिक हे नेहमीच युनिक आहे. ते युनिक ह्याच्यासाठी आहे की आपण स्टुडंटप्रेन्युअर्स म्हणजे जे startups आहेत त्यांच्यासाठी आपण एक स्पेशल आपल्याकडे प्रोव्हिजन आहे की जर स्टुडंटला जर startup मध्ये लिगल फंड्स या सगळ्या गोष्टीसाठी हेल्प हवी असेल तर आपल्या चेंबरतर्फे केली जाते. स्पेशली मायक्रो क्लाससाठी कुठल्याही चेंबरमध्ये वर्क केलं जात नाही, बचत गट किंवा सेल्फ हेल्प ग्रुपसाठी, स्टॉलसाठी किंवा काही, तर तिथे आपला एक स्पेशालिटी आहे. मग आपण काय केलंय की गॅप अनालिसिस केलेलं आहे की मार्केटमध्ये जिथे जिथे गॅप आहे तिकडे. त्याचबरोबर आपलं जर मीटिंगचा क्रायटेरिया पकडला तर आपल्या ज्या मीटिंग आहेत ह्या वर्षातून 4 mega meeting, 2 mega event, 2 industrial visit हे आपलं क्रायटेरिया आहे त्याच्यामधलं. त्याचबरोबर आपण एलाइटसाठी एक स्पेशली त्यांना जे लँड लागणार आहेत किंवा त्या तर मिनिस्ट्री बरोबर डायरेक्टली कनेक्ट करून देणं. बऱ्याच वेळा असं होतं की बरेचसे चेंबरमध्ये ज्या इंडस्ट्री आपण असं म्हणू शकतो वरच्या लेवलला आहेत तर त्यांना जास्त प्रेफरन्स केला जातो. पण आपल्याकडे असं नाहीये. आपल्याकडे जर सपोज कोणी जर त्यांचा प्रोजेक्ट घेऊन आलं तर डायरेक्ट मिनिस्ट्रीकडे आपण त्यांना बसून ते काम करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे जी गॅप आहे मंत्रालयाची, जे आपण असं म्हणतो की मंत्रालय जवळ आहे, 1 तासावर आहे प्रत्येकाला, पण तिथे जाणं हे प्रत्येकाचं म्हणतात ना नशिबात नसतं. तर तिथे आपण असं करतो की त्यांना ती अपॉर्च्युनिटी प्रोव्हाइड करायचा प्रयत्न करतोय. तर असं आहे की जे गॅप अनालिसिस करून जिथे बाकीचे लोक कमी पडतायत किंवा मे बी कुठेतरी दुर्लक्ष झालेले आहेत जे उद्योजक, त्यांच्यासाठी आपण म्हणतात ना जास्त करून सर्व्हिसेस देण्याचा प्रयत्न करतोय. आणि ते पण अगदी रिझनेबल रेटमध्ये. म्हणजे बाकीचे चेंबर सुद्धा आहेत, काही असं म्हणू शकत नाही मी, त्यांचे सुद्धा रेट्स कमी आहेत, फीज कमी आहे, पण आपण जे करतो आहोत त्याच्यामध्ये आपण व्हॅल्यू ऍडेड खूप गोष्टी देतोय त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपलं एक USP म्हणू शकतो आपण.
तर मॅडम, आता 2024-25 चे आपला चेंबर्सचे गोल्स काय आहेत त्याच्याबद्दल सांगा.
चेंबरचा गोल आपण असा केलेला आहे की आपल्याला प्रत्येक जिल्ह्यामध्ये कमीत कमी 50 ते मॅक्झिमम 100 उद्योजक जोडायचं आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामधून आपल्याकडे क्लस्टर निर्मिती झाली पाहिजे. म्हणजे गव्हर्नमेंटची क्लस्टरची जी स्कीम आहे ती प्रत्येक जिल्ह्यात आली पाहिजे. तर ह्याच्यासाठी आपण वेगवेगळे जे इंडस्ट्रियल असोसिएशन आहे, आता सपोज जर एक नाशिकचं इंडस्ट्रियल असोसिएशन आहे तर ते तिथूनचे जे उद्योजक आहेत ते तिथेच आपसामध्येच काम करत असतात किंवा ते डायरेक्टली म्हणतात ना की मिनिस्ट्रीकडे येतात किंवा त्यांचे काही MIDC कडे येऊन प्रोजेक्टसाठी बोलतात. पण त्यांना जर सपोज दुसऱ्या इंडस्ट्रियल असोसिएशन बरोबर टायअप करायचं असेल किंवा तर त्यांच्यासाठी काही मध्ये असा ब्रिज नाहीये. तर आपण हा ब्रिज क्रिएशनचं आपण एक काम करतो आहोत, इंडस्ट्रियल विंग आपण स्थापित करतो या माध्यमातून. त्याचबरोबर आपला दुसरा उद्देश आहे आपण ई कॉमर्स लॉन्च करणार आहोत. आतापर्यंत कोणत्याही चेंबर ऑफ कॉमर्सचं स्वतःचं असं ई कॉमर्स नाहीये, तर आपण एक ई कॉमर्स लॉन्च करतो ज्याच्यात आपण जे छोटे उद्योजक आहेत त्यांच्या ज्या वस्तू आहेत त्या मॅक्स आपण कशा प्रोव्हाइड करू शकतो ऑल ओव्हर महाराष्ट्र, हे आपलं विजन आहे त्याच्या पाठी. आणि जो उद्योजक आहे जिथे आहे त्याचं नीड आणि वॉन्ट्स हे आम्ही घेतो आहोत आणि त्या नीड अँड वॉन्ट्स मधून त्याचा उद्योग त्याला कुठपर्यंत पोहोचायचा याच्यासाठी एक गायडन्स आणि या रिलेटेडचं काम सुरू आहे. तर यावेळी 2024 आणि 2025 फक्त मेंबर वाढवणं हा उद्देश नाही, तर मेंबर जे आहेत त्यांचा उद्योग जो आहे त्याला सक्षमीकरण करणं हा आमचा मेन उद्देश आहे या वर्षाचा.
आतापर्यंत आपण चेंबरच्या माध्यमातून कोणत्या वेगवेगळ्या प्रकारच्या ऍक्टिव्हिटीज केलेल्या आहेत उद्योजकांसाठी, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
ओके, आपल्याकडे तर असं म्हणू शकतो की म्हणजे तुमच्या अर्थसंकेतसोबतच आपण एक ऑनलाईन जे कोविडमध्ये लोक काहीच करत नव्हते त्यावेळेला आपण म्हणतात ना उद्योजकता दिवस म्हणजे किर्लोस्करांची जयंती ही एकत्र साजरी केलेली आहे. त्याच्यात तुमचा म्हणजे अर्थसंकेतचा खूप मोठा वाटा आहे आमच्यासोबत. त्याचबरोबर जर म्हटलं तर म्हणतात ना की मराठी उद्योजक कुठे कमी पडतो आहे हा एक प्रोग्राम आपण घेतला होता वाशीमध्ये. त्याच सोबत आपण इंडस्ट्रियल व्हिजिट ही घेतलेली आणि इंडस्ट्रियल व्हिजिट घेताना आपण सह्याद्री फार्मला आपल्या इथूनच्या उद्योजकांना घेऊन गेलो होतो. म्हणजे एक FPO मधून सुद्धा किती business, एक 600 ते 1000 करोडचा टर्नओव्हर वाली व्यक्ती कसं काम करते याचं आपण एक ऍक्टिव्हिटी घेतली होती, त्यांच्याबरोबर चर्चाही झाली होती. आपण मिनिस्ट्री व्हिजिट घेतली होती, उदय सामंत सर यांच्या सोबत बसून म्हणू शकतो की चहा कॉफी घेत की लोकांनी कसा उद्योग केला पाहिजे त्यांना गायडन्स आपण लोकांना त्यांच्याकडून घेतलेला आहे. त्याचसोबत जर ऍक्टिव्हिटी म्हटली तर आपण निमा म्हणजे नाशिक इंडस्ट्रियल असोसिएशन त्यांच्यासोबत आपण एक म्हणू शकतो की नेटवर्किंग मीटिंग घेतली आहे. तर ही आपण ऍक्टिव्हिटी आतापर्यंत घेतली. त्याचबरोबर आपण रेग्युलर आपल्या मीटिंग्स ज्या होतात त्याच्यामध्ये मग पेशकर सर असू दे किंवा मकरंद सर असू दे, असे काही जे दिग्गज स्पीकर आहेत ज्यांना business चा गाढा अनुभव आहे, अशा लोकांना बोलवून आपण त्यांचे सेशन्स आपल्या लोकांसाठी घेऊन मॅक्झिमम लोकांना त्याचा उद्योजकतेचा फायदा व्हावा या गोष्टीचा प्रयत्न आपण आतापर्यंत केलेला आहे.
मॅडम, एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन, कारण का तुम्ही अनेक वर्ष उद्योजकांसोबत काम करता, लीगल ॲडवाइस देखील तुम्ही उद्योजकांना करत असता. तर उद्योजक जेव्हा स्वतःचा business चालू करतोय किंवा एक्झिस्टिंग business, तर त्यांनी कोणत्या कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायला हवी त्याच्याबद्दल थोडं सांगा.
आता एक ऍडव्होकेट म्हणून म्हणा किंवा लीगल ऍडवायझर म्हणून म्हणाल तर मी ही गोष्ट सांगेन, जे तुम्ही एक उद्योगधंद्याकडे येता, जसं एखादं लहान मूल ज्या वेळेला स्कूलमध्ये जातं तर त्याचं पहिलं एक नाव प्रॉपर, म्हणजे जन्माला आल्या बारसं करतात, तसं तुमच्या उद्योगाचं जे नाव आहे हे नेहमी युनिक असलं पाहिजे. कोणत्याही म्हणतात ना आपल्या स्वतःच्या फॅमिलीला, स्वतःला किंवा असं इन्फ्लुअन्स होऊन ते नाव नसावं, तर त्याचं ते नाव असं असावं की ते युनिकपणे त्याचा ब्रँड क्रिएट झाला पाहिजे पुढे. त्याच्यामुळे नाव सिलेक्शन, कारण आपल्याकडे जर नाव चुकलं तर 101% कॉपीराइट्स किंवा ट्रेडमार्क मधून तुम्हाला इश्यू होऊ शकतो. तर त्यामुळे नाव हे प्रॉपर पाहिजे. भलेही तुम्ही ब्रँड नंतर रजिस्टर करा, पण नाव हे प्रॉपर सेटल झालं पाहिजे. उद्यम आधार कार्ड हे तुमच्याकडे हवंच, कारण उद्यम आधार कार्ड ह्याच्यासाठी आहे की एकतर गव्हर्नमेंटच्या फॅसिलिटी मिळतात, ह्या वेगळ्या गोष्टी आहेत, पण जर सपोज दुसरं कोणी तुमचे जर पैसे अडकवतंय तर तुम्हाला 45 days to 90 days मध्ये ते पैसे येण्यासाठी एक प्रोव्हिजन आहे. जर तुम्ही सिव्हिल कोर्टात गेलात एखाद्या रिकव्हरीसाठी तर त्याच्यासाठी तुमचे 40-50 हजार रुपये जातात. इथे तुमचं फ्री ऑफ कॉस्टमध्ये ते काम होतं. त्यामुळे उद्यम आधार हे एक खूप महत्वाचा विषय. तुमचे जर कंप्लायन्सेस जे काही आहेत वर्षाचे टॅक्सेशन वगैरे हे भरायला लागा. शक्यतो तरी तुमचं अकाउंट, म्हणजे तुम्ही प्रोप्रायटर असं का तर एक तुमचं करंट अकाउंट काढा, कारण तुमचं ज्या वेळेला IT create होते त्याच्यानंतर तुम्हाला पुढचे लोन किंवा काही गोष्टींमध्ये फॅसिलिटी मिळू शकते. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या बेसिक आहेत, आपण काय करतो, आपण आपल्या पर्सनल अकाउंटलाच किंवा आपल्या जे काही सेव्हिंग अकाउंटलाच आपण पैसे घेतो क्लायंटचे, तर ते न करता आपण आणि ज्यावेळी तुमचा उद्योग हा 40 लाखाच्या वर जातोय तुमचा टर्नओव्हर, त्यावेळी तुमच्याकडे दोन ऑप्शन क्रिएट होतात. जर तुम्ही एक तर OPC करा, LLP करा, किंवा तुम्ही मग प्रायव्हेट लिमिटेड जा. कारण त्याचे फॅसिलिटी हे आहे की कंपनी असली की त्याचं एक वेगळं म्हणू शकतो एक स्थान आहे. जर तुमची कॉन्सेप्ट नवीन आहे तर तुम्हाला startup सारख्या ठिकाणी जर म्हणतात DPIIT मध्ये रजिस्ट्रेशन व्हायचंय तर त्यांना बेसिक क्रायटेरिया हा आहे की तुमची कंपनी रजिस्टर पाहिजे किंवा तुमची पार्टनरशिप LLP पाहिजे. तर त्यावेळेला तुम्हाला सीड फंड मिळतो.
तर मग अशा काही फॅसिलिटीज ज्या आहेत त्या घेण्यासाठी तुमचं लीगल एंटिटी ही रजिस्टर असणं गरजेचं आहे. तुम्ही प्रोप्रायटरमध्ये तुमच्याच पॅन कार्डला घेऊन त्याच्यावर लोन नाही देऊ शकत. आणि इन्व्हेस्टमेंट हा प्रकार जो आहे, बरोबर आहे, हा एक प्रॉपर जे तुमचं फंड येतात तर तुमच्या कंपनीच्या किंवा तुमच्या एंटिटीच्या नावाने काही इन्व्हेस्टमेंट हवी तुमची, तर त्यावेळेला तुमचं स्ट्रक्चर, business स्ट्रक्चर हे प्रॉपर राहतं, म्हणजे कुठेही business सिक होत नाही किंवा सिंक होत नाही. तर मला हे असं म्हणायचं आहे की ज्यावेळी तुम्ही कंप्लायन्सेस तुमचे प्रॉपर ठेवता, सर्टिफिकेशन जर तुमच्या एखाद्या उद्योगात, जसं आता फूड business आहे तर त्याच्यासाठी फूड अँड ड्रग्स लायसन्स घेणं गरजेचंच आहे, तर ते तुम्ही अवॉइड करू नका, कारण त्याच्या ज्या पेनल्टीज आहेत ह्या खूप मोठ्या आहेत. तर तुम्हाला त्या सर्व गोष्टीचं एक प्रॉपर गायडन्स घेऊन तुम्ही काम केलं तर नक्कीच तुमचा व्यवसाय हा म्हणतात ना खूप चांगल्या प्रकारे पुढे जाऊ शकतो.
Thank you madam. तुम्ही आतापर्यंत मी अनेक वर्ष तुम्हाला जसं मगाशी उल्लेख केला की भेटली आहे, पाहिलं आहे तुमचं काम करताना. तर अनेक उद्योजकांना तुम्ही वेगवेगळ्या माध्यमातून मदत करता, मग कधी लीगल ॲडवाइस किंवा कधी काही कनेक्शन थ्रू मदत करत असतात. तर त्याच्यासाठी खूप धन्यवाद. तसंच 365 दिवस 365 स्टोरीज या माझ्या सीरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.
Thank you. नमस्कार.